सहकारी हाऊसिंग सोसायटीच्या प्रत्येक सदस्यांनी त्यांच्या मालमत्तेचे व भागपत्राचे किंवा हितसंबंधाचे त्यांच्या पसंतीच्या वारसाच्या नावे नामनिर्देशन अर्थात नॉमिनेशन करणे फारच आवश्यक आहे. गृहनिर्माण संस्था उपविधी क्रमांक बत्तीस ते सदोतीस दरम्यान नामनिर्देशनाची अर्थात नॉमिनेशनची तरतूद आहे. हे नामनिर्देशन संस्थेचा सदस्य किंवा असल्यास सहयोगी सदस्य यांनी करावयाचे असते. सदस्याच्या मृत्यूनंतर मालमत्तेचे भाग व हितसंबंध पूर्णतः किंवा अंशतः कोणत्या व्यक्तीकडे हस्तांतरित होतील याची विहित नमुन्यातील स्पष्ट लेखी तरतूद म्हणजे नामनिर्देशन होय. नमस्कार मंडळी, मी सुभाष बसवेकर आपलं Society Mitra या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हाऊसिंग सोसायटी सभासदांनी करावयाचे नामनिर्देशन अर्थात नॉमिनेशनची कार्यपद्धती, गरज, आवश्यकता व महत्त्व याविषयी प्राथमिक माहिती पाहणार आहोत. नामनिर्देशनाची नोंद करायची कार्यपद्धती. हाऊसिंग सोसायटीच्या उपविधीमधील परिशिष्ट क्रमांक चौदा हा नामनिर्देशन पत्राचा नमुना आहे. या नमुन्यात नामनिर्देशित व्यक्तीची नाव, पत्ता, नामनिर्देशन करणाऱ्या सदस्याशी असलेले नाते, प्रत्येक नामनिर्देशित व्यक्तीचा हिस्सा, नामनिर्देशित व्यक्ती अज्ञान असल्यास त्याची जन्मतारीख इत्यादी तपशील असतो. इच्छुक सदस्यांनी हा नमुना तीन प्रतीमध्ये भरून संस्थेच्या सचिवाकडे जमा करून त्यांच्याकडून पोच घ्यायची असते. नामनिर्देशन अर्ज दिल्याची पोच म्हणजेच सचिवांनी नामनिर्देशन मान्य केल्याचे समजण्यात येते. पहिले नामनिर्देशन विनामूल्य असते. नामनिर्देशन अर्ज आल्यानंतर सचिवाकडून लगतच्या व्यवस्थापन समितीच्या सभेसमोर इतिवृत्तात नोंद घेण्यासाठी असा अर्ज ठेवण्यात येईल. इतिवृत्तात नोंद करून नामनिर्देशन अर्थात नॉमिनेशन पुस्तकात नामनिर्देशन नोंद झाल्याचे व सोसायटीच्या सचिवाकडून सभेच्या तारखेपासून सात दिवसाच्या आत अर्जदार सभासदांना नामनिर्देशन झाल्याचे पत्र दिले जावे अशी कायदेशीर तरतूद आहे. नामनिर्देशन नोंद करायची जशी तरतूद आहे तशीच नामनिर्देशन रद्द करायची ही कार्यपद्धती आहे. आता आपण नामनिर्देशन रद्द करायची कार्यपद्धती कशी आहे ते पाहू. सोसायटी सदस्यांनी केलेले नामनिर्देशन रद्द करायचे असल्यास किंवा बदल वा सुधारणा करायची असेल तर तसा सभासदांनी स्वतःच्या सहीने सचिवाकडे लेखी अर्ज देऊन नामनिर्देशन रद्द करता येते किंवा अगोदरचे नाव रद्द करून नवे नाव सामील करण्यासाठी लेखी अर्ज देणे आवश्यक आहे.
सचिवांनी अर्जाची दिलेली पोच हाच नॉमिनेशन रद्द झाल्याचा पुरावा समजण्यात येईल. सचिव लगतच्या समितीच्या सभेसमोर सदर अर्ज ठेवून इतिवृत्तात नोंद घेऊन अगोदरचे नॉमिनेशन रद्द झाल्याची व असल्यास नवीन बदल झाल्याची नोंद करून तसे पत्र सभासदांना सात दिवसात येईल. परंतु नंतरच्या प्रत्येक नामनिर्देशनासाठी शंभर रुपये इतकी फी सभासदांना भरावी लागेल. नॉमिनेशनचे महत्त्व व आवश्यकता. हाऊसिंग सोसायटीच्या प्रत्येक सदस्यांनी आपल्या मालमत्ता व शेअरचे योग्य त्या वारस व्यक्तीच्या नावे स्वइच्छेने नॉमिनेशन अर्थात नामनिर्देशन करणे फारच आवश्यक व गरजेचे आहे. जर नॉमिनेशन न करता दुर्दैवाने मूळ सभासद मयत झाला तर पुढे वारसांना सदनिकेवर व शेअर प्रमाणपत्रावर कायदेशीर हक्क सिद्ध करण्यासाठी न्यायालयाकडून वारस प्रमाणपत्र आणण्याची वेळ येऊ शकते. तसेच मालमत्ता व हितसंबंध हस्तांतरणाची प्रक्रिया फारच क्लिष्ट होऊन बसते. हा त्रास टाळला जावा व हस्तांतरणाची प्रक्रिया सुलभ व्हावी यासाठी असे नामनिर्देशन सर्व सोसायटी सभासदांनी आवर्जून करणे त्यांच्या हिताचे ठरते. मूळ सदस्याच्या निधनानंतर ज्यांची नॉमिनेशनमध्ये नोंद आहे अशा व्यक्तीकडून हानिरक्षण बंदपत्र घेऊन सोसायटी सदस्यत्व बहाल करू शकते. परंतु अशा नॉमिनेशन नोंदीच्या आधारे झालेल्या नवीन सदस्याला विविध कायद्यातील तरतुदीप्रमाणे सदनिका व भागभांडवलावरील मालकी हक्क शाबित करावा लागेल. थोडक्यात, सदस्य मूळ मालमत्ताधारकाच्या सर्व कायदेशीर वारसाची नोंद घेईपर्यंत नवीन सभासद विश्वस्त या नात्याने सदनिका किंवा युनिट धारण करील. नॉमिनेशन या संकल्पनेची प्राथमिक माहिती तसेच नॉमिनेशनचे महत्त्व, गरज व आवश्यकता आपणास या व्हिडिओद्वारे कळालीच असेल. तुम्ही हाऊसिंग सोसायटीतील सदनिका, युनिट, गाळा, शॉप धारक असाल तर तुमच्या मालमत्तेचे व भागभांडवलाचे नॉमिनेशन अर्थात नामनिर्देशन नक्की करून घ्या. त्यासंबंधी काही अडचण किंवा समस्या येत असेल तर आम्ही नक्की मदत करू. मदतीसाठी आमच्या nine two two three five one six nine two zero या Society Mitra हेल्पलाईनवर जरूर संपर्क करा किंवा व्हॉट्सअप मेसेज द्या. आणि हो, शेवटी एक काम जरूर करा, तुमच्या या कामाच्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.